तुमचा केबलचा व्यवसाय दुसऱ्या मालकाने घेतला किंवा दुसऱ्या माणसाने घेतला आणि नि ते तुम्हाला सगळं सोडून बाहेर पडावं लागेल त्यानंतर मग तुम्ही आणखी कसं जगायचं किंवा आणखी काय करायचं अशा प्रयत्नामध्ये तुम्ही मग आलात तेव्हा काय सुचलं तुम्हाला की आता पुढे काय करावं आपल्याकडे तर काहीच नाही आपण कपड्यांनी शेटून बाहेर पडू पुढं काय करायचं त्यावेळी परिस्थिती अशी होती कि मला पुढं काय करायचं हे सुचवतच नव्हतं फक्त एकच ध्येय होतं की त्याला पकडून आणायचं तो मुकेश पार्कचा जो आहे कांदा जानी नेला। जानी कांदा नेलाय त्याला पकडून आणायचं पकडून आणायचं त्याला शेतकऱ्यांच्या हवाली करायचं परत माझं ते आहे ते सगळं मिळवायचं कारण एक पर्याय होता मी दुसरं परत सेटअप घ्यायचा दुसरीकडे चालू करायचं असं काही नव्हतं त्यावेळेस असं माइंड मध्ये असं कधी नसायचं की पैसे साचून ठेवायचे किंवा कि एक गाडी घेतल्यानंतर त्या गाडीच्या अगॅन्ड सलो परत दुसरी गाडी घेता येते ती फॅसिलिटी आता कळते आपल्याला पण त्यावेळेस मला कळत नसायचं जोपर्यंत हे नील होत नाही तोपर्यंत मी दुसरी ब्रँच करू शकत नव्हतो आणि हे जे खड्डे होते भरपूर भाऊ यायचा बहीण यायची चार रुपये घ्यायची किंवा ज्याच्याकडून ते मटेरियल घेतलं होतं त्याचे पैसे पुरवायचे ह्याच्यातच मी स्वतःसाठी कधी चप्पल चप्पल घेण्यासाठी सुद्धा ते पैसे वापरत नसायचो पण तो पळून गेल्यामुळं फार भयंकर टेन्शन आलं मला आणि एकच पर्याय की आपण त्याला शोधायचं मग ते आगन बेंगळे जी आहे व्यक्ती ती माझे मामा आणि गजानन बारसकर म्हणून एक व्यक्ती आहे आम्ही तीन चार जण मुंबईला गेलो मुंबईला गेल्यानंतर शोध घेतला त्याचा पण काही शोध लागला नाही अमिताभ बच्चन कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये त्याचा भाऊ राकेश पारचा त्या कंपनीमध्ये आहे तर त्याने सांगितलं हमारा उसका काय लेना नाही ज्यावेळेस तुम्ही कांदा दिला मला विचारलं का माझ्याशी काय बोलणं त्याने डायरेक्ट झटकून टाकला आम्हाला आणि मग काय करायची यायला पैसे नाही मग अंगण बेंगण्याची मावशी मुंबईमध्ये तिच्याकडून पैसे घेतले पुण्याला आलो पुण्याला आल्यानंतर झालं सगळं मला तर त्यांनी काही ज्याचं जळतं त्याला कळतं नाही का जे ते सगळे आपापल्या मार्गाला गेले पण माझ्या डोक्यात तोच विचार मी रात्रभर दापोडी रेल्वे स्टेशनला झोपलो आणि गाड्यांची वाट बघितली मुंबईला जाणारे पण हे छोटं स्टेशन होतं त्यामुळे तिथं गाड्या थांबत नव्हत्या मग लोकल स्टेशनला गेलो लोकलनी लोणावळा पुन्हा लोकलनी आणि तिथून मी डायरेक्ट मुंबईला गेलो मुंबईला गेलो मी तीन दिवस फिरत होतो कुठं शोध लागतो हो का त्याचा काय होतंय का कुठं भेटेल का मला सारखं त्या राहुल ट्रेडर्समध्येच फिरायचो राहुल ट्रेडर्समध्येच फिरायचो पोटात अन्न नाही पैसे नाही काहीच नाही काहीच नाही भूक लागली पाणी पिलो की डायरेक्ट पाणी बाहेर यायचं कारण पोटात काहीच नसल्यामुळं पाणी सुद्धा आत थांबत नसायचं मग त्याच रावलटेल मध्ये जायचं तिथले दोन तीन कांदे किशत घालायचे आणि ते कांदे खायचे कांदे खाल्ल्यानंतर पाणी प्यायचं आणि पाणी पिलो की मग ते पाणी पोटात जायचं विदाऊट परत फिरलो फिरलो पाट भयंकर परिस्थिती कपडे मळलेले विचित्र परिस्थिती झाली आणि मग मला टी सी सुद्धा विचारत नव्हता तिकीट कुठे म्हणून मग मी कुठे पण फिरायचो एक भिकारीसारखं नाही का आणि अशा परिस्थितीत परत विचार केला आपला अजून काही पाय मोडलाय का नाही हात मोडलाय का नाही सगळं शरीर व्यवस्थित आहे मग आपण ह्याच ह्याच्यामध्ये टेन्शनमध्ये बसून जर राहिलो तर अवघड होईल मग आता पैसे कमवायचे हो आपल्याला आणि परत काहीतरी निर्माण करायचं म्हणून परत पुण्याला आलो पुण्याला आलो पुण्याला आल्यानंतर मग पेपरमध्ये ॲड होती Uh, आम्ही कॉ सिक्युरिटी म्हणून आम्ही सिक्युरिटीमध्ये गेलो तिथे इंटरव्ह्यू दिला इंटरव्ह्यू दिल्यानंतर मग एवढा हुशार हो मुलगा uh, वायरमेंटचं का का ते का ये काम येतं आहे किंवा इलेक्ट्रॉनिकचं काम येतं आहे किंवा माझ्याकडे ह्या हॉबीज आहेत चांगल्या कला आहेत मी त्या कलेच्या जवळ परत काहीतरी करू शकतो पण ते काही सुचतच नव्हतं मला पैसे कमवायचे कुठून तरी तर तर वॉचमॅनचं काम करायला लागलो वॉचमॅनचं काम करायला लागलो वॉचमनचं काम करता करता परत थोडे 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 पैसे जवळ यायला लागले पैसे जवळ यायला लागल्यानंतर त्या ज्याचे नव्वद हजार रुपये देणं होतं त्याचं महिना ठरवून घेतला आणि त्या महिन्याला त्याचं त्याला पैसे पुरवत राहिलो म्हणजे परतच सगळं नसतं नाबूद झालं होतं सगळं केबलचा विषय संपून गेला होता आणि मग ते काम करत असताना माझे बरेचसे अनुभव असे आलेले की तिथं त्या सिक्युरिटी गेटमध्ये लाईट लागत नव्हती लाईट लागत नव्हती रात्रीचा अंधार होता अंधार असल्यामुळं तिथं पण नुटीस करत नव्हतं आणि मग ते सिम्बॉसिस इंटरनॅशनल कॉलेज खूप मोठं त्याचा पण किस्सा खूप भयंकर गाजवलेला आहे तिथं माझं नाव आहे आजकाल सिम्बॉसिसमध्ये तर तिथं मी वॉचमॅन माझी सुरुवात तिथं वॉचमॅन म्हणून होती आणि मग ते यायचे हॉस्टेलमधले किंवा कॉलेज मधले जे मेंटेनन्स वर्कर आहेत ते यायचे अरे आता आपल्याकडे जे मटेरियल आहे ते मटेरियल आहे दोन दिवसांनी करतो चालू तीन दिवसांनी करतो चालू आणि तिथे मी वॉचमॅन म्हणून आमचा सुपरवायझर होता सिक्युरिटी सुपरवायझर त्याला म्हटलं मी ही लाईट चालू केली तर म्हणला तुला हेडगार्ड बनवतो हो म्हणजे तिथे लेवल असते सिक्युरिटी गार्ड हेड गार्ड सुपरवायझर त्याच्यानंतर राऊंड ऑफिसर अरे आपण म्हटलं मग हेडगार्ड बनवलं काय नाही म्हटलं मग तू जरा थोडासा माझ्याजवळ येशील ठीक आहे म्हटलं मग मी वायरमेन होतो तिथं लगेच के चालू केले त्याला भारी वाटलं मग त्याने मला मा हेडगार्ड बनवलं हेडगार्ड बनवल्यावर मग मला काम काय हेड गाडला म्हटलं काय नाही पार्किंगला जायचं आणि पार्किंग सांभाळायची म्हटलं पार्किंगला काय सांभाळायचं सांभाळायचंय ते येतात गाडी लावतात जातात अरे म्हटलं तेच सांभाळायचं म्हटलं काय म्हटलं गाडीला जागा असली तरी म्हणायचं आज जागा नाही लॉ चे स्टुडंट त्यांना तर गाडी पॅक करून जायला लागते त्यांना पैसेच घेऊन मग ते आता डायरेक्ट सांगितलं जीवनच भेगा अरे म्हणलं हेच तर मला पाहिजे होत आणि मला एक्झॅक्ट ट्रॅक मध्ये गेलेलं वाटलं काहीच काळजी नाही मग मी हेडगाड झालो हेडगार्ड <laughs> झाल्यानंतर पार्किंग माझ्याकडे घेतली पार्किंगला मग ती लोक का ना दहा रुपये घ्यायची आधीचे जे गाड होते ते पाचन दहा रुपये घ्यायचे पण मी पन्नास शंभर रुपये घ्यायचे माझे टॅक्ट वेगळे असायची कारण मी त्यांना डायरेक्ट त्यांनी उतरून जायचं रोडला गाडी लावायची आणि उतरून जायचं स्टुडंट्सनी मी त्याची गाडी घ्यायची आत पार्किंग करायची तो आला की लगेच गाडी काढायची बाहेर त्याला रोडवर द्यायची त्याला थांबायलाच लागायचं नाही तर तो मग आणि सगळे इंटरनॅशनल बाहेरच्या देशातली सगळी मुलं होती तिथे शिकायला सगळी निग्रो म्हणजे सगळे सगळ्या यायची लोक होती आणि मग त्यांना काय पाहण्या बाबा काम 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 काय टीप ओके सर थँक्यू मग पन्नास शंभर असायची संध्याकाळी जवळ सातशे आठशे रुपये फुल कुणाला सांगायचं नाही काय नाही काय नाही मग जो आमचा सुपरवायझर होता तो मित्र झाला त्याची पण स्टोरी वेगळी मग मित्र झाल्यानंतर तिथं टेंडर निघालं मेंटेनन्सचं टेंडर निघालं त्यांना सांगितलं की मी इलेक्ट्रिकलचं काम करतो इलेक्ट्रिकलचं काम करतो म्हटल्यावर लायसन लागतं डब्ल्यू डीचं लायसन लागतं आणि त्या लायसन्सवर काम मिळत अरे रे म्हणतो जो कॉन्ट्रॅक्टर होता आर के इलेक्ट्रिक राजेंद्र काळे म्हणून होते ते निगडीचे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर मग त्यांनी मला सब कॉन्ट्रॅक्टर दिलं म्हणजे सब कॉन्ट्रॅक्ट दिलं की काम बेम सगळं मीच करायचं सगळं करायचं मीच पण पगार त्याच्या नावावर निघायचं आणि तो मला पैसे द्यायचा मग शंभर रुपयाचं काम जर केलं असेल मी मटेरियल सगळं जर शंभरचं काम झालं तर तो वीस रुपये त्याला ठेवायचा आणि ऐंशी रुपये मला द्यायचा त्याने काहीच करायचं का नाही फक्त नाव त्याचं म्हणून तो वीस मिश्ट, वीस वीस टक्के ठरलेला असायचा आणि तसं करता करता मग ते जगड्याचे सुपरवायझर ते माझे खास मित्र झाले ते मित्र झाले त्याच्यानंतर दीपक शेलार म्हणून होता तो मित्र झाला मग मी परत ठरवलं की आपण परत एक दुकान चालू करायचं पैसे बऱ्यापैकी आलेत ह्याचं दुकानदार ह्याचं पैसे तर जातात टायमिंगला परत माझ्याकडे शिल्लकला पण पैसे मी दोन दोन टोट्या करतोय मी वॉचमॅनचं पण काम करतोय आणि विशेष म्हणजे मी चोवीस चोवीस तास प्रेझेंटी लावायचो फर्स्ट शिफ्ट दादा कांबळे सेकंड शिफ्ट दादा कांबळे थर्ड शिफ्ट दादा कांबळे अरे म्हणायचं लोक मला मारतील रे एवढं एवढं जर का शिफ्ट लावला तर मग काय करू पुढं तरी नाव टाक दुसऱ्याचं पुढच तरी दुसऱ्याचं नाव टाक ते काय करता येईल मी करतो पण तू तसं नको करू म्हणायचं त्याला म्हणायचं तू इथं बघतोय का सगळं मी करतोय ना तीन सीप पॅन्डल होतात ना म्हणला ते बरोबर आहे पण लिगली नाही दाखवताय तसं आपल्याला मग कोणाचं पण नाव टाकायचं त्याला म्हणाय तू एक हजरी लावतो कोणा आलं तरी चालत पण ते पैसे मी घ्यायला ऍब्संटी नाही ना तिथं कसं असतं सव्वीस दिवस कंटिन्यू बस भरले की पूर्ण महिन्याचं पेमेंट भेटायचं एखादी जर ती झाली तर ती कट व्हायचे पैसे कट व्हायचे म्हणून त्यांना पण बरं वाटायचं चल बाबा नाव तर लागतंय ना तांड्या तर होत नाही ना मग ते अमोल गोबरे वगैरे अशी बरेचसे मुलं पुढे तर काय झालं म्हणजे त्याचा विषय संपला का मग तिथं नाही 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 सोडून दिलं मग त्याचा त्याचा विषय सोडून दिला आणि आता काहीतरी दुसरं करायचं आपल्याला परत पैसे कमवायचे काहीतरी हो व्यवसाय करायचा असं मी ठरवलं होतं त्यामुळं तो माझ्या एक साधारणतः महिनाभर डोक्यामध्ये होता महिना माझा वेस्ट गेला पंधरा दिवस त्याला शोधण्यात गेले आणि पंधरा दिवस मी एकदम खचून गेलो होतो थोडीशी रिकव्हरी येण्यासाठी मला पंधरा दिवस लागले पंधरा दिवसांनी मी कामाला ला, लागलो म्हणजे महिना गेला मला त्याच्यात आणि मी परत मग इथं सिमॉसेस जॉईन झालो तिथं वॉचमॅन म्हणून झालं मग हेडगार्ड झालो मग ह्याला लागलो पार्किंगला गेलो पार्किंग नंतर मग चार रुपये कमवायला हो लागलो चार पैसे हातात यायला लागले तसं वेगळे वेगळे विचार यायला लागले की आपण एक दुकान टाकायचं परत इलेक्ट्रॉनिक्समध्ये पैसा आहे आणि इलेक्ट्रॉनिक्सचं परत दुकान टाकायचं आपलं आता काही डिश बिश घ्यायची नाही आता नको त्रास करून द्यायला आता परत मामा कोणाला तरी आणून बसवणार परत तो तर कुठाने करणार परत ते जाणार म्हणून मी काय केलं पिरंगूट सुतारवाडी त्या सुतारवाडीला मी इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान टाकलं माझ्या नावानेच नाही का डीके इलेक्ट्रॉनिक्स डीके इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान टाकलं टी व्ही टीपेळ रिपेरिंगचं आणि रिपेअरिंगला पण लोक यायची मी सिम बसेसला काम करायचो आणि तिकडं जायचो जायला यायला प्रॉब्लेम व्हायला लागला म्हणून मी टू व्हीलर विकत घेतली आता टू व्हीलर घेतली कोणाची तर कॉलेज स्टुडंटची टू व्हीलर घेतली सिम्बोसिस मधल्या आणि तीच टू व्हीलर इतकी बेकार होती तीन हजार रुपयाला टू व्हीलर घेतली ती इतकी बेकार लागली मग त्रास व्हायला लागला त्याची टू व्हीलर त्याला परत नेऊन दिली त्याला म्हंटल माझे कस तरी पैसे परत पर देऊन टाक नो मनी म्हटलं रिटर्न नो म्हटलं मग लय मार देईन म्हणलं पैसे पाहिजेत मला तो म्हटला नाही मी पाचशे रुपये मायनस करतो mm. आणि अडीच हजार तुला देतो ठीक आहे म्हटलं ते पण म्हणलं आबी नाही फिफ्टीन डेज नेक्स्ट ओके म्हणलं नो प्रॉब्लेम पंधरा नाही वीस दिवस जाऊ दे पण माझे पैसे दे मी दुसरी गाडी घेतो असे खेळामध्ये आहे ना गेले पंधरा वीस दिवस गेले परत पैसे मागायला गेलो गे त्याच्याकडे तर परत पैसे नाही दिले त्याने परत पैसे नाही दिले मग आमची त्याची भांडणं झाली माझं तिरंगुटला दुकान होतं डीके इलेक्ट्रॉनिक्स म्हणून आणि तिकडं बघायचं इकडं बघायचं हा पैसे द्याय ना आणि जवळ पण पैसे असायचे पार्किंगला गेलो की सात आठशे रुपयाचे भेटायचे आणि त्याच्यात मला मित्रांच्या बरोबर मग व्यसन लागलं मला त्याच पिरियडमध्ये दारूचं व्यसन लागलं दारू प्यायला लागलो नाईटला काम करायचं म्हणून तंबाखू खायला लागलो तंबाखू खात दारू पी मी थोडंसं वय माझं सतराच्या रेनिंगला सतरा अठराचं वय होतं आणि सतरा अठराच्या वयामध्ये मला पैसा पण होता आणि व्यावहारिक ज्ञान पण होतं आणि त्याच्यात दारू पण माझ्या आयुष्यामध्ये पदार्पण केलं होतं दारूंनी पण मग रोज दारू संध्याकाळी रोज दारू मित्रांबरोबर ते तीन मित्र झाले माझे एक झगडे प्रभाकर झगडे आणि दीपक शेलार आणि मी त्याच्यामध्ये झगडे होता तो माळी समाजाचा होता दीपक शेलार तो कोकणच तो चे। मराठा होता शहाणुकळी मराठा आणि दादा कांबळे म्हणजे अट्टल महार होता आणि आमची अशी सांगड तयार झाली मग अशा सांगड तयार झाल्यावर त्याला एक दिवशी म्हटलं जायचं पैसे आणायचे त्याच्यावर मग काय त्याला बारा साडेबाराच्या टायमाला मी गेटवर होतो मेन गेटला मेन गेटवरून तो गेला खाली त्याला आम्ही बाबा म्हणायचो गेलो त्याला बाबा बाबा म्हणलो हाय वाट पैसे दे माझे बाबा मा, आम्हाला गाडी घ्यायची असं नो no no मनी नो मनी म्हणलं आता ह्याच्याकडे बघायचं मग ते <laughs> नाही का त्याला जोर जोरात बोलायला लागलं तर तिथं रेक्टर होते म्हणजे हॉस्टेलचे रेक्टर असतात ना कदम सर म्हणून रेक्टर होते रेक्टर मराठीत सांगितलं म्हणले कसे हे मुलं जरा बिघडलेली असतात म्हटले मोठ्या बापाची येत असत असं त्याला गरिबाची काय किंमत म्हटलं त्याला गरीब काय असतो ते दाखवलं त्याला मग डायरेक्ट गेलो त्याचं गचुंड धरलं त्या मुलाचं गचुंड धरले होते तर श्याम आणि असे दोन तीन मुलं होती ती हॉस्टेलची सगळी बाहेर देशातली मुलं होती आणि मग गचुंड धरल्यावर त्याच त्यांनी काय केलं मला ते खाली झोपवलं आणि कॅन्टीनच जे बाहेर टेप असतो टेप रेकॉर्ड त्यावेळेस ते गाणं लावलेलं त्याचं नाही का ते मला एवढं गाणं येत नाही म्हणतात यु कॅन बारा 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 आल्बो आल्बो ते गाणं होतं बघा हा ते गाणं लावलेलं ते जसं ते आल्बो आल्बो करायची ना तसे तसे ते उडून माझ्या अंगावर उड्या मारायचे उड्या मारायचे मला हॉकीने नाही का उड्या मारायला सुरुवात केली अख्खं फोडलं माझं हे जे पाय आहेत ना अख्खे ते हॉकीने सगळं फोडलेलं आहे माझं त्यावेळेला दोन्ही पायावरती नाही का इतकं मारलेलं आहे मला आणि ते फोडलेलं असताना मी भयंकर मार खाल्ला मार खाल्ल्यानंतर बाहेर आलो तर ते माझा मित्रच आहे ना दीपक शर् तुम्हाला सांगितलं तो पुळत पुळत आला तो तब्येत बिब्यत हाईट बिट सहा फूट हाईट त्याची आणि तब्येत पण अशी की एका चार चार जण जोड अशी परिस्थिती त्याची मग तो पण मध्ये पडला तो मध्ये पडला तो एक मी एक बाकी सगळे पळून गेले आणि मग मार खायला आम्ही दोघं जणच मग त्याने काय केलं दीपक सोडवायचं माझं सोडवायचा प्रयत्न केला त्याने पण मार खाल्ला आणि त्यांनी मार खाल्ला तर त्या ठिकाणी बाबा शेला वडारवाडी जनवाडी जनता वासात चत्तर शिंगी त्या प्रौढ रोड प्रभात रोड त्या ठिकाणी बाबा शेलार म्हटलं की जबरदस्त होता आणि तो दीपक शेलारचा बाप होता अरे बाप रे म्हटलं होत त्याचे सगळेच भाऊ चार जण भाऊ आहेत ते मनुदादा त्याच्यानंतर मनोहरदादा परत रमेश हे सगळेच ना एकशे बॉडी बॉडी हाईट पण सगळ्यांची जबरदस्त आणि त्यांच्या पुढं मी पिल्लो मला सगळी म्हणायची मांजरिया म्हणजे मांजरिया म्हणायची मांज मला ते चौघ तिघं पण भाऊ आणि मी लिहिला आज कोळा त्यांच्या दीपकचं नवीनच लग्न झालं होतं आणि तो मोदी गेला मग सगळी आलो आम्ही नाही का म्हणजे पहिली कंप्लेंट द्यायची पोलीस चौकीला मग आम्ही गेलो डेक्कन पोलीस चौकीला डेक्कन पोलीस चौकीला कंप्लेंट दिली कंप्लेंट दिल्यानंतर ते म्हणले ससूनला जाण रिपोर्ट आणा आता ससूनला गेलो ससूनला गेल्यानंतर आमच्याकडं ससूनला गेल्यानंतर त्यांचं मोठा म्हणून आहे ते आले ससून मध्ये म्हणले काय झालं रे मग त्यांनी सांगितलं की कांबड्याला मारत होते मला ते बघवड किती गेलं तरी मित्र म्हणून मी मध्ये पडलो तर माझ्या दंडाला असं लचकार तोडला होता दंडाचा दीपकचा मित्राचा माझा आणि मग त्याला म्हटलं चला मग आता काय करायचं म्हटले नाही रिपोर्ट घेऊन मी म्हटलं आपला रिपोर्ट घ्यायचे आणि पोलिसांना दाखवायचे पोलिस मारतील त्यांना मला पोलिस मागतील तो मागतील <laughs> आता रिपोर्ट करून तिथं नाही जायचं म्हटलं मग म्हटले सिम्बॉसिसला जायचं तसे म्हटलं लोई बाहेर टाळले आता नाही जायचं तर नाही नाही म्हटले बराच जायचं बरं म्हटलं चला सगळीच खाऊ आम्ही दोघांनी खाल्ले आता आपण चौघ खाऊ बरं म्हटले बाबा चला आम्ही एट हंड्रेड गाडी होती त्यांच्याकडं ते बाबा वापरायचे बाबांचा पति संघटनेचे बाबा अध्यक्ष ते अध्यक्ष आणि म्हणजे माहित असेल तुम्हाला बाबा शेलार लय लय फेमस व्यक्ती आणि त्या बाबा शेलारचं नाव मुजुमदार गेट वरून खाली उतरणार आणि बाबा जर गेटवर आले ना तर बाबा बाबांकडे ते मुजुमदार येणार म्हणजे एवढं बाबांची तिथं दहशत होती दहशत होती आणि बाबांच्या मुलाला मारले विशेष नव्हतं काय तिथे पण आम्हाला मला काय माहित नव्हतं काम करायचं पैसे कमवायचे होते हो बाबा शेलार कोण कोण काय दीपक शेलार मित्र एवढंच फक्त मला माहित होत आणि तो माझा मित्र आहे म्हणजे काय एवढा मोठं नाही तो महिन्याला काय कमवतो तेवढंच मी कमवतो त्याच्यापेक्षा मी जास्त कमवतोय कारण मी पार्किंगला आहे एवढं मला माहित असायचं मला त्याचं घेणं देणं नसायचं हिस्ट्री काय आणि मग त्यांनी सांगितलं चला म्हणजे तर आमच्या अगोदर कमीत कमी दीडशे ते दोनशे मुलं तिथं तयार होते त्या हनुमान नगरमध्ये जिथं बाबा शैलानांचं ऑफिस होतं तर हनुमान नगरमध्ये दीडशे ते दोनशे मुलं होती बारा वर्षाची दहा वर वर्षाची आठ वर्षाची सोळा वर्षाची वीस वर्षाची बावीस वर्षाची सोपे दीडशे ते दोनशे मुलं तिथं आमच्या अगोदर अरे बापरे थवाची थवा, थवा। त्या आमच्या अगोदर त्यांचीच पुढं पाळायची आणि त्यांना बघून मग मी पण एकदम जोशमध्ये आलो हॅ मग काय अक्षरशः रेकॉर्ड आहे ऑन रेकॉर्ड एकाच्या म्हणजे तिथं कोर्टात ते सगळं मोजमाप होतं मला माहित नव्हतं पण तिथे गेल्यानंतर कळलं काय असतं ते एकाच नाकच गायब झालं तसा भीत रॉड मारायला नाकावर बसला ते नाकच तुटून गेलं एकाच एकाच्या डोक्यात अठरा टाके पडले अठरा आणि एकाची छाती डॅमेज झाली तर ती छाती ज्याची डॅमेज झाली ना अक्षरशः त्यांना असं मारलं दारातून रक्त बाहेर चाललं होतं रूम मधून मारलं ना त्यांना दारातून रक्त फक्त पाडलं आणि दहशत फक्त बाकीची सगळी होती मारायला कोणीच नव्हतं मारायला फक्त दीपक शेलार त्यांचे भाऊ आणि आम्ही होतो मी असा मारत होतो शेवटला तो पळून पळून प्रशासनचं काम चाललेलं होतं बांबू होते बांबूने मारत मारत त्या श्यामला नेलं होतं गेटवर आणि शेवट तो त्याचे सगळे पर्याय संपले की आता हा आपल्याला मारणारच आहे ते त्यामुळे त्यांनी पळायचं पण सोडून दिलं निवांत पडला शेजारी दगड होता तो दगड उचलला आणि त्याच्यावर डोक्यात टाकायचा पण ते दगडाचं वजन आणि माझी ऍक्शन ती क्लिअर न झाल्यामुळं तो दगड डोक्यात न बसते त्याच्यात छातीत पडला कडकड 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 छातीचा आवाज आला तेवढ्या तातून दादांनी आवाज दिला चला रे ए, चला, ए, चला आता चौकीला जायचंय अक्षरशः सगळ्यांना रक्ताच्या थारोळ्यात टाकलं आणि आम्ही परत डेक्कन पोलीस चौकीमध्ये जाऊन बसलो आम्हाला वाटलं आता आम्हाला काय माहीत नाही ते म्हटलं काय रे काय करताय का नाही म्हटलं ससनवरून आलो हे गॅरिपट वगैरे आणले आणि ठीक आहे म्हटले झालं सगळं त्याच्यात एक जण माने हवलदार होता तो पळत पळत आला म्हणला तिघांमधला एक जण गेला मग तो दीपक जो होता ना तो म्हटला कोण गेला सांगितलं तर श्याम म्हणून तो गेला की आणि ती दोघं पण झाली त्यांची पण परिस्थिती खूप गामी मग मला काय हेच नव्हतं आणि माझ्याकडे तंबाखू नव्हती काय नव्हती आणि दीपकडे तंबाखू होती आणि त्याचे दोघ जण भाऊ भाऊ त्याचे आणि ते मध्ये आम्ही त्यांच्या कुणीच भावाला खाल्ली खाल्लेले किंवा काही बिरू पेत नसायचो त्याचे भावांच्या समोर असं तसं आणि मला तांबा खायचे होती दीपकडे तांबा होते आणि मग मी दीपकडे गेलो दीपकडे गेल्यानंतर नंतर मी दीपकला म्हटलं दीपक बाथरूम बाहेर सर कुठे नाही म्हणले वर जा वर गेलो सांगितलं अरे कांबळे म्हटलं काय आई जे ना म्हटलं म्हटलं धावते की त्याला माझ होता म्हटलं बरं झालं मला कळत नव्हतं जेल होईल फाशी होईल काय होईल कसं होईल काय घेणं देणं नसायचं पण म्हटलं की याला तर जाऊ दे अरे म्हटले तुझ्या जे छातीत दोघ टाकला ना म्हणजे तू गेला म्हणलं आता काय काय ना मी खायचं खायचं मजबूत आणि फाशी आली तर पाशी जेल तर जेल म्हटलं तू मिल आता तुझी साथ शेलार म्हणलं कारण माझे बाबा डेंजर म्हणले घ्याने देण्याचं तुझ्यासाठी मोदी कोडलं म्हणले मी एवढं जखम झाली आणि मार्ग खाल्लाय आणि आता इथं पण कुठं नाही म्हणलं असं तसं म्हणलं ठीक आहे बघू काय असं ते फक्त कसं करायचं मला सांगा म्हटलं तुम्ही आपण त्या पद्धतीने करू हा म्हटलं आता तुझं तू बघ कायचं करायचं ठीक आहे म्हणलं परत जे ते ज्याच्या त्याच्या जागेवर आलं मग पी आय पंडित आणि लेंबे दोन पी एस आई अजून पण असतील ते आणि नक्कीच आता आपले रेपॉडिंग बघितले तर असतील पी आय पंडित आणि पी एस आय लेंबी साहेब डेक्कनला होते डेक्कनला असल्यावर मग त्यांनी सांगितलं बाबा आले बाबांनी सांगितलं लगेच काय असेल तर याच्यावरती काय गुन्ह दाखल वगैरे करा यांना सोडून असं अस आणि ह्याचे पण काय असेल ते पैसे भरतो म्हणले मी त्यावेळेला आहे ना पन्नास हजार रुपयाची सेटलमेंट झाली पंधरा दिवसाची पिशी होती पिशी तोडायला पन्नास हजार रुपयाची सेटलमेंट झाली पन्नास हजार रुपये दिले आणि लय विचित्र होतो मी लाज वाटते मला पण आता ते हे करून काय करायचं योकानी म्हणले याला नेरेवर एक नवीनच भरती झालेलं होतं शिपाई म्हणून आला की लगेच इथं धरलं गेलं चाल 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 वाहती अर्ध्यात गेलो अर्ध्यात गेलो खान कोण त्याच्या कानाखाली टाकली त्या ह्याच्या शिपायाच्या पोलीस शिपाई होतो आणि त्याच्या कानाखालीच मारलेली हायट एवढी एवढीशी आणि काय म्हटलं हा प्रकार त्याला म्हटलं जर कोणाला सांगितलं मारले तर तुझीच इज्जत जाईल कोणाला सांगू नको तो पण गप बसला आपला त्याच्यानंतर आतमध्ये नेलं मला आणि त्यांची ऍक्शन मारायची वेगळी असती ते असं लाईटीत बिटीत मारत नाही तर लाईट बंद करून मारत आणि लाईट बंद केली त्यांनी मारायला सुरुवात केली मला मी बसलो खाली <laughs> मी खाली बसलो त्यांचे त्यांच्यातच मारायला लागले अरे अरे म्हटले कुठे गेला कुठे गेला परत लाईट ऑन केली लाईट ऑन केल्यानंतर मी परत उठून बसलो गाल चोळायला लागलो ला म्हणजे <laughs> घ्यायला खाली <laughs> बसलो मग मला म्हणले गुणा कर म्हटलं काय करायचंय मला सांगा मला काय बोलत म्हटलं चौकीत पहिल्यांदा चालू आहे म्हणलं तू तो अशा मारामार केली हा म्हटलं केली म्हटलं कशी कशी केली ते के सांग मग मी सगळं सांगून टाकलं की म्हणून दादा आले त्यांनी सांगितलं इथं नाही जायचं पहिलं तिथं जायचं मग म्हटलं कसे गेले मग म्हटले एट हंड्रेड होती म्हटले कार आता म्हटले बाहेर आणा म्हटले म्हटलं आतमध्ये गाडी जप्त करून एट <laughs> हंड्रेड कार बाबांची जप्त केली आणि सगळं झाल्यानंतर मग ते म्हटलं तू एकटाच आहे ना आता मला दीपक मी सांगितलं होतं कामलाय माझं नाव घेऊ नको म्हटलं नाही नाही मी एकटाच होतो मी एकटाच होतो म्हटल्यानंतर म्हटलं खरं बोल कोण कोण होतो एकट्याला एवढं फार आय मध्ये टाकले म्हटलं एक मारता मारता वाचलाय असं तसं म्हटलं मेलं नाही नाही म्हणले वाचलंय हवे बरं झालं म्हणलं दीपक घाबरून ठेवलं होतं मला म्हटलं काय ते म्हणलं एक जण मेलाय फाशी होईल तुला आता नाही ना व्हायची म्हटलं फाशी म्हणले नाही व्हायची पण तुला शिक्षा होईल हो म्हटलं शिक्षेचं काय नाही